कांद्यावरील चाळीस टक्के लावलेले निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी नाशिकच्या लासलगाव येथील शेतकरी चांगलेच आक्रमक झालेत कर्नाटक राज्यातील गुलाब कांद्याप्रमाणे महाराष्ट्रातील लाल कांद्यावरील निर्यात शुल्क शून्य करण्याच्या मागणीसाठी शेतकरी आता रस्त्यावर उतरलेत खासगी बाजार समित्यामध्ये सुरू असलेले कांद्यांचे लिलाव बंद पाडून शेतकरी आता आंदोलन करतात गुजरात आणि कर्नाटकला वेगळा न्याय मग महाराष्ट्रावरच अन्याय का असा संतप्त सवाल देखील शेतकऱ्यांनी केंद्र सरकारला यावेळी केला आहे आज या ठिकाणी काल जो कर्नाटक कर्नाटक सरकारचा निर्णय झाला सरकारमधील खासदारांनी केंद्र सरकारला या ठिकाणी निर्यात शुल्क शून्य करण्यास भाग पाडलं त्याप्रमाणे या ठिकाणी लासलगाव मध्ये आज आंदोलन करण्यात आलं जेणेकरून या महाराष्ट्रातील खासदारांना जाग येईल आणि आपल्याच असलेल्या सरकारला खऱ्या अर्थानं ते केंद्र शास शासनाला जाग आणण्यासाठी आणि या एक्सपोर्ट ड्युटी जी चाळीस टक्के लावलेली ती कमी करण्यास भाग पाडतील यासाठी खऱ्या अर्थानं या, या दिल्लीतील सरकारला जाग आणण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी आज करण्यात आलं होतं ज्यानं शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं था खऱ्या अर्थानं गेल्या सहा महिन्यापासून कंबरडं मोडलं चाळीस टक्के ड्युटी लावून कांदा निर्यात करावा लागतो फक्त काम करायचं म्हणून व्यापारी काम करत आहे आणि शेतकऱ्यांनाही भाव मिळत नाही या जाचक जुलमी निर्णयाचा आणि या घेतलेल्या निर्णयाचा निषेध करण्यासाठी आणि सरकारला जाग आणण्यासाठी खऱ्या अर्थाने आंदोलन आज करण्यात आलं आहे